तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akot panchayat समिती अंतर्गत येत असलेल्या करतवाडी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेची अतिशय दयनीय अवस्था झाल्याचे वास्तव समोर आले आहे. सोमवार दिनांक 23 जून 2025 रोजी जिल्ह्यातील सर्व शाळा सुरू होत आहेत. अनेक शाळांनी नवीन सत्राच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू केली आहे. अनेक उपक्रमांनी शाळेचा पहिला दिवस साजरा करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी अनेक शाळा सरसावल्या आहेत. मात्र जिल्ह्यातील करतवाडी जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा विद्यार्थ्यांच्या पहिल्या दिवसाच्या स्वागतासाठी उदासीन असल्याचे दिसून येत आहे. या शाळेतील वर्गखोल्यांमध्ये जनावरांचा वावर, अस्वच्छ शाळा परिसर, शालेय परिसरात माती व रेतीचे मोठे ढिगारे, शाळेच्या मैदानात वाढलेले गवत, तुटलेले गेट, पडक्या संरक्षक भिंती, विद्यार्थ्यांच्या शौचालयाची बिकट परिस्थिती, सर्वत्र घाणीचे साम्राज्य, पिण्याच्या पाण्याची असुविधा असल्याचे प्रत्यक्ष पाहणीमध्ये दिसून आले. शाळेच्या नवीन सत्राच्या सुरुवातीला विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी शाळेच्या पहिल्या दिवशी मुख्याध्यापक व शिक्षक यांनी कुठलीच स्वच्छता व तयारी केलेली आढळून आली नाही. त्यामुळे पहिल्या दिवशी शाळेत येताच विद्यार्थ्यांना अस्वच्छता व घाणीच्या साम्राज्याचा सामना करावा लागणार आहे. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ व मिठाई देऊन स्वागत करण्यासाठी शासनाचे आदेश असतानाही करतवाडी जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेच्या नियोजनशून्य कारभारामुळे येथे शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य अंधकारमय होणार असल्याचे यावरून स्पष्ट दिसून येते. या गंभीर बाबींकडे शालेय शिक्षण विभाग व स्थानिक लोकप्रतिनिधींनी विशेषत्वाने लक्ष देण्याची मागणी या निमित्ताने केल्या जात आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट.